21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.
महायुतीकडे खरं तर 200-225 पेक्षा जास्त जागा निवडून आलेल्या आहे, मात्र अजूनही मुख्यमंत्री ठरताना दिसत नाहीये. काही अडचणी आहेत?
तसं काही असं आहे की अडचणी अजिबात नाही आहेत. आता त्या प्रक्रियेमध्ये मी नसल्यामुळे अधिक काही सांगू शकणार नाही, परंतु तिन्ही पक्षामधल्या ज्येष्ठ नेत्यांशी विचारविनिमय सुरू झाला. काल चांगली बैठक झाली, रात्री जवळपास 1-1.5 वाजेपर्यंत काल चर्चा झालेली आहे आणि मला वाटतं बराचसा विषय हा मार्गी लागलेला आहे. त्या औपचारिकता थोडीफार असेल तर ती संपेल एक दोन दिवसामध्ये.
तुमची पसंती कुणाला आहे? मुख्यमंत्री कोण झालं?
मी पक्ष जो निर्णय घेईल त्याच्याबरोबर आम्ही आहोत.
आपण जर बघितलं तर काँग्रेसची स्थिती अतिशय दयनीय झाली आहे. दारुण पराभव आज राज्यामध्ये झालेला दिसतोय. कुठेतरी केंद्राचं नेतृत्व किंवा राज्याचं नेतृत्व याला कारणीभूत ठरताना
मला वाटतं की मी त्याच्यामध्ये अधिक बोलणं उचित नाही आहे. त्यांनी आत्मपरीक्षण करावं. म्हणजे एवढी दयनीय अवस्था, मला आठवतं मी राज्याचा प्रमुख असताना 82 जागा मी त्यावेळेस निवडून आल्या होत्या आणि त्यानंतर पृथ्वीराज बाबा आले, त्यांनी 82च्या 42 केल्या आणि नानांनी 42हून 16वर आणलेला आहे. अशा प्रकारचा हा इतिहास आहे. मला काही अधिक याच्यावर सांगायची गरज नाही, सगळा इतिहास आहे, आकडेवारी समोर आहे.
आपण.
त्यामुळे एकंदरीत जी परिस्थिती आहे त्याचं आकलन त्यांनी केलं पाहिजे. नेमकं काय होतं आहे हे त्यांना कळलं पाहिजे. आत्मपरीक्षण करून त्यांनी निर्णय, अर्थात मला सल्ला काही मी द्यायला बसलेलो नाही या ठिकाणी आणि काही मला सल्लाही द्यायचा प्रश्न नाही आहे. बरीचशी मोठी माणसं आहेत, जाणकार आहेत, लोकप्रिय आहेत, त्यामुळे त्यांचा निर्णय ते घेतील.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.